पगार 13,000 रुपये, मात्र फिरायला 1.5 कोटीची आलिशान BMW गाडी. गर्लफ्रेंडला 4 BHK flat gift म्हणून दिला. आता तुम्ही म्हणाल, हे कसं शक्य आहे? हे शक्य करून दाखवलंय संभाजीनगरच्या एका पठ्ठ्यानं. छत्रपती संभाजीनगरमधील विभागीय क्रीडा संकुलाच्या बँक खात्यात तब्बल 21 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. हर्षकुमार अनिल क्षीरसागर असं आरोपीचं नाव आहे. या प्रकरणात एक महिला लिपकही आरोपी असून तिला आणि तिच्या पतीला पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी हर्षकुमार अनिल क्षीरसागर याने बँकेशी पत्रव्यवहार करण्यासाठी बनावट मेल ID बनवला. स्वतःचा मोबाईल क्रमांक जोडून घोटाळा केला. त्याने क्रीडा उपसंचालकाची बनावट सही करून बँकेतून पैसे काढले. आरोपी हर्षकुमार अनिल क्षीरसागरने विभागीय क्रीडा संकुल समितीच्या बँक खात्यातील रक्कम स्वतःच्या खात्यात वळवताना वेगवेगळ्या बँकांच्या 12 खात्यामधून रक्कम फिरवल्याचं समोर आलंय. दरम्यान या प्रकरणात फरार असलेला आरोपी हर्षकुमार क्षीरसागर बाबत एक नवीन माहिती समोर आली आहे. यातील मुख्य आरोपी हर्षकुमारला फक्त 13,000 रुपये पगार आहे. त्याने घोटाळ्याच्या पैशातून नुकतीच एक BMW car खरेदी केली आणि गर्लफ्रेंडला खुश ठेवण्यासाठी विमानतळासमोरील आलिशान एरियात 4 BHK luxury flat gift केला. हा संपूर्ण प्रकार होत असताना क्रीडा उपसंचालक आणि बँकेतील अधिकाऱ्यांना याची जाणीव कशी झाली नाही, यावर प्रश्नचिन्ह आहे. इतक्या मोठ्या आर्थिक गैरव्यवहारानंतरही क्रीडा संकुलाच्या उपसंचालकांना किंवा बँकेतील जबाबदार अधिकाऱ्यांना याचा पत्ता कसा लागला नाही, हा महत्त्वाचा प्रश्नच आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.